वकील आहेत त्यांचं नावसुद्धा त्याच्यामध्ये आढळलं. त्या भाजपच्या अधिकृत स्पोक्सपर्सन होत्या. तुम्ही जर बघितलं तर टीव्हीवर अनेक वेळा भाजपची त्यांनी बाजू ही मांडलेली आहे आणि असं म्हणलं जातं की 2024ला त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. पण आम्हाला जे कळतंय, कॉलेजियम जेव्हा इंटरव्ह्यू घेते तेव्हा तिथे असणारे जे सर्व लॉयर्स आहेत त्यांची विचारपूस केली जाते आणि कुठलंही नाव येण्यापूर्वी ती प्रक्रिया 2 वर्षापासून ती सुरू असते. म्हणजे समजा आत्ता 2025ला आरती साठेंचं नाव आलं असेल तर 2023 पासून त्यांचा इंटरव्ह्यू तिथं घेतला गेला असेल. तर त्याचा अर्थ कुठंतरी कॉलेजियमला हे माहीत नव्हतं की त्या भाजपच्या एका पक्षाच्या स्पोक्सपर्सन आहे. अनेक वेळा आक्रमक पद्धतीने त्यांनी एका पक्षाची बाजू घेतलेली आहे. तर आम्हाला सुप्रीम कोर्टचे जे CJ आहेत त्यांना विनंती करायची आहे की आपण एकदा परत आरती साठे यांची जज म्हणून जी काही नियुक्ती करण्याचा प्रस्ताव तुम्ही केंद्र सरकारला पाठवलेला आहे तो थांबवावा. आरती साठेंच्या विरोधात नाहीतर त्यांच्या क्षमतेवर कुठेही आम्ही प्रश्नचिन्ह घेत नाही. पण आज या राज्यातलं आणि देशातलं वातावरण आपण जर बघितलं तर त्या वातावरणाकडे बघत असताना एखादा जज जो माजी एखादा पक्षाचा पदाधिकारी असेल, ते सुद्धा स्पोक्सपर्सन असेल, ते जर जज झाले तर उद्या जाऊन सामान्य लोकांना न्याय मिळेल का? आम्ही सर्वजण सरकारच्या विरोधात सातत्याने बोलत असतो, आमचे कार्यकर्ते बोलत असतात आणि मग आमची एखादी केस जर त्या वकिलांच्या समोर गेली तर आम्हाला न्याय मिळेल का? त्याच्याचबरोबर सरकारच्या विरोधातला एखादा मुद्दा असू शकतो, तो कुठलाही असेल. समजा आता कोल्हापूरमध्ये जी गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची केस सुरू आहे, तो विषय समजा त्या जजच्या समोर गेला आणि सरकारला तो हत्ती एखाद्या प्रायव्हेट कंपनीला द्यायचाच असेल तर तिथे असणारे जे काही मठ आहे नाहीतर जो काही देवस्थान आहे त्यांना न्याय मिळणार का? शेतकऱ्याची सुसाईडची एखादी केस असेल, अनेक असे काही विषय असतात जे सामाजिक असतात, ते मांडल्यानंतर एखादा जज जो पूर्वी एखाद्या पक्षाचा पदाधिकारी होता तिथं मग ती भूमिका सरकारच्या विरोधात घेतील का? असे अनेक प्रश्न तिथं निर्माण होतात. काही लोक म्हणतायत की पूर्वी काही लोकांची नियुक्ती अशा पद्धतीने झाली होती आणि मग पूर्वी जे झालं आणि आत्ता जे होतंय याच्यामध्ये फरक काय? मला त्यांना एवढंच सांगायचंय, पूर्वीच्या काळामध्ये इलेक्शन कमिशन आपण जर बघितलं त्याच्यावर कुणीही आक्षेप घेत नव्हतं, कुणी असं म्हणत नव्हतं की इलेक्शन कमिशन हे एका पक्षाचं भूमिका घेतंय नाही तर बाजू घेतंय.
ती स्वायत्त संस्था आहे. आणि आज इलेक्शन कमिशनकडे आपण जर बघितलं तर अनेक वेळा असं आपल्या सगळ्यांना वाटतं, नाही तर आता असं म्हणलं जातं की या सरकार म्हणजे भाजपचं जे सरकार आहे त्या सरकारची एक बाहुली म्हणून इलेक्शन कमिशन तिथं त्या ठिकाणी काम करतंय. म्हणजे परिस्थिती बदलली, वातावरण बदललेलं, राजकारणाची स्थिती त्या ठिकाणी बदललेली आहे. त्यामुळे आरती साठेंची नियुक्ती जर जज म्हणून झाली तर उद्या जाऊन जे आपलं न्यायव्यवस्था आहे, ज्याला आपण एक स्तंभ समजतो आपल्या लोकशाहीचा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने नियुक्त्या झाल्या तर उद्या लोक शंका घेऊ शकतात. आणि आज या नियुक्तीवर लोक शंका घेत असतील तर मला असं वाटतं आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की या बाबतीत सरकारनी आणि आपले CJI जे आहेत त्यांनी त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊन हे नाव वगळावं अशी विनंती आम्ही सर्वजण तिथं करत आहोत. काही प्रश्न?
तुम्ही जरी या सगळ्या विषयावर आक्षेप घेत असला तरी तुमचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस हेच घडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्या बेसिसवर त्यांना विरोध करताय?
एक तुम्ही समजून घ्या की काही लोक 1972चे दाखले देत आहेत, त्या काळात दाखला तिथं दिला जातो. त्यावेळेस सत्तेतले लोक जर त्या पद्धतीने नियुक्त्या करत होते असं तुमचं म्हणणं असेल तर तुमचे नेते जसं अटल बिहारी वाजपेयी सुद्धा त्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता होते, नाहीतर ते विरोधात तिथं होते. मग त्यांनी त्यावेळेस आक्षेप घेतला का? त्या बाबतीत ते काय बोललेत का? त्यावेळेस तुमचं भाजप जे होतं त्यांनी तिथं भूमिका काय घेतली? त्यावेळेस कदाचित जी काही नियुक्ती झाली होती ती नियुक्ती या मोठ्या भाजपच्या नेत्यांना योग्य वाटली असल्यामुळे ते बोलले नसावेत. आता भूतकाळामध्ये जगण्यापेक्षा आता भविष्यकाळामध्ये भविष्याचा विचार आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावा लागेल. त्यामुळे आजचा आणि भविष्याचा विचार करत असताना आजची राजकीय परिस्थिती बघितल्यानंतर आज आम्ही सर्वजण या विषयाचा विरोध त्या ठिकाणी करतोय, एवढंच इथं आम्ही सर्वजण नमूद करतो.
नियुक्त्या झाली 15 नंतर.
प्रशासनामध्ये आपली लोक बसवण्यासाठी आणि अशा ज्या संस्था आहेत तिथे आपली लोक बसवण्यासाठी भाजपचा प्रयत्न जो आहे तो या माध्यमातून सुरू असल्याचं तुम्हाला वाटतं का? आणि असे यापूर्वी कोणकोणत्या घटना घडल्या की जे तुम्हाला आठवतात, तुम्हाला आता सांगावं वाटतंय?
नाही, मला एवढंच सांगायचं आहे की समजा जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा जो काही निकाल आहे तो गेले अनेक वर्ष अजून लागलेला नाही. त्याच्याचबरोबर आपण जर uddhav thackeray साहेबांच्या पक्षाच्या बाबतीत बोललो, तेलंगणाचा विषय घ्या, याच्यामध्ये जेव्हा डिले केला जातो, कारण का न्यायव्यवस्थेमध्ये justice delayed is justice denied, आणि मग अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा दुर्दैव असं आम्ही म्हणत नाही की तिथं असणाऱ्या जजेसनी मुद्दामून डिले केला, पण जेव्हा असे काही डिले केले जातात, नाही तर अशा पद्धतीने निर्णय घेतले जातात, मग कुठेतरी मनामध्ये शंका येते की विरोधातल्या पक्षातले जर विषय तिथं असतील तर मग मुद्दामून तिथे डिले केलं जातं का? मग ही जी शंका जी आजपर्यंत कधीही कोर्टावर, सुप्रीम हायकोर्ट नाहीतर सेशन कोर्टावर सुद्धा आजपर्यंत कुणी घेतली नव्हती, दुर्दैव असं परिस्थिती बघता ती शंका आज लोक आता घ्यायला लागलेले आहेत. आणि मग अशा नियुक्त्या जेव्हा होतात तेव्हा अजून जास्त प्रमाणात शंका ही लोक तिथं घेतात. त्याच्याचबरोबर 2015 नंतर आपण बघितलं तर अशा अनेक नियुक्त्या आहेत गोगोई साहेबांपासून सगळी की जे भाजपकडनं त्या ठिकाणी केल्या गेल्या. त्यामुळे हे सगळं जे काय आहे ते सगळं बघितल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये शंका वाटते, एवढंच या ठिकाणी म्हणतो. आणि आता उज्ज्वल निकम साहेब हे स्वतः PP आहेत, पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत आणि आज ते राज्यसभेचे सदस्यसुद्धा झालेत. ठीक आहे, त्यांचं अभिनंदन तिथं करतो. पण मग ते जेव्हा भूमिका PP म्हणून आता याच्या पुढे घेतील तेव्हा काही प्रमाणात काही लोक शंका घेऊ शकतात जर एखादा विषय सरकारच्या विरोधात असेल. त्यामुळे ज्युडिशरीमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये शंका जर लोक घ्यायला लागले तर ते फार घातक होऊ शकतं असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं. त्यामुळे विनंती करतो की या बाबतीत सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आणि हे जे काय झालेलं आहे त्याला रिव्हर्स करता आलं तर ते नक्कीच योग्य आहे. तुम्ही आजही कुठल्याही वकिलाला विचारलं की ज्या वकिलाले आत्तापर्यंत जजची परीक्षा नाही तर कलोजियमच्या इथे इंटरव्ह्यू दिलेला आहे, ते सर्व लोक म्हणतील की कलोजियममध्ये असणारे लोक विचारतात की तुम्ही याच्या आधी कुठल्या पक्षात
Zee 24 Taas.